तर माझं नाव आस्वाद रोहिदास थोरवे, राहणार शिरोली बुद्रुक.
कसं झालंय? म्हणजे तुम्ही शेतमाल तुमच्या शेतातला विकता?
तर मी मा हो, माझ्या शेतातलाच माल घेऊन गेलो होतो. माल माझा विकून झाला. त्याच्यानंतर हे पावती क घे माग म्हणजे पावती करणारे माझ्याकडे आले. त्यांनी मला विचार म्हणजे मला पैसे मागितले, मला चाळीस रुपये द्या. मी म्हणलं चाळीस रुपये द्यायचं कारण सांग मला, म्हणजे जर तुझ्याकडे पावती असेल तर मी चाळीस रुपये काय जास्त देतो. तर ते नाही, मा तो मला ह्याची म्हणजे ज्या भाजी विक्रेते करणारे लोक आहेत त्यांच्या पावत्या द्यायला लागला. मग मी त्याला स्पष्ट नकार दिला, मी पैसे देणार नाही. मग तो नंतर मला बोलला की शिस्तीत पैसे दे. नंतर मी म्हणलं मी शिस्तीतच बोलतोय, मी काय तुला पैसे देणार नाही. त्याच्यानंतर तो माझ्याकडं म्हणजे ड्रायव्हर साईडने आला आणि माझा डायरेक्ट घसा गळा पकडला, घसा दाबला. नंतर त्याचे म्हण मी त्या माझ्या शेजारच्या पोराला म्हणलं व्हिडिओ चालू कर. त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ चालू केला. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या दोन वेळा गाडीची चावी काढून घेतली, एकदा परत आणून दिली. मला पैसे दिल्याशिवाय मी गाडीची चावीच देणार नाही. मी त्याला म्हणलं तुला तुझा अधिकारच नाही गाडीला चावी म्हणजे गाडीची चावी काढून घ्यायचा. त्यांनी माझ्या गाडीचं पण नुकसान केलं, चावी वाकडी म्हणजे वाकून टाकली, एवढं जोरजोरात चावी ओढत होता. नंतर बाकी इतकी घाणघाण शिव्या गाळ केल्या, मी तुला असं करेन तसं करेन, तुला काय तुला तुझं काय करायचं ते कर. तसं व्हिडिओ तर आपण व्हिडिओ तर आहेच आहे.
व्हिडिओ काढला, व्हिडिओ बंद झाला, त्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतरही त्यांनी शिव्या दिल्या मला.
व्हिडिओ बंद झाल्याचं बघून
हां, व्हिडिओ बंद झाल्याच्या नंतरही शिव्या दिल्या. त्याच्यानंतर मग मी पैसे न देताच तिथून निघालो.
आता तुम्ही अनेक वेळा त्या ठिकाणी जात असता शेतकरी म्हणून तिथल्या काही लोकांना.
आता ह्याच्या अगोदरही साहेब काय झालेलं आहे, याच्या अगोदरही म्हणजे आता हे हे पहिलेच नाही, याच्या अगोदरही काही लोकांनी तिथं ज्यांना कोण नेमलेलं असेल ते अशीच हे करतात, वसुली करतात. याच्या अगोदरही आमचं माझ्या म्हणजे एक दोन वेळा असं झालं की मालच चोरीला गेला, यांच्या वसुली हे माग लागतात, पैसे द्या पैसे द्या, तेवढ्या ह्याच्यात माझ्या चार पाच बॅगा पण कोबीच्या विकल्या म्हणजे चोरीला गेल्या होत्या. हे जा ही मागची गोष्ट झालेली.
बर, मग हे इकडे वाद घालतात आणि तिकडे लोक,
हां, इकडे माल चोरीला गेलेला आहे माझा, असं बर दोन वेळा झालेली आहे.
हाच व्यक्ती होता का कसं?
नाही, व्यक्ती वेगवेगळे असते तिथं काय. आता हा पहिल्यांदा मला म्हणजे माझ्या बरोबर याची भेट पहिल्यांदा झालेली.
तर समजा जर नगरपालिकेकडून समजा काही कर असेल तर द्यायला हरकत काय?
जर रीतसर पावती असेल तर द्यायला तयारच आहे ना आम्ही, मी कुठं नाही म्हणलं त्यांना. जर रीतसर पावतीच नाही त्याच्याकडे, तो पावतीच देत नाही, दे चाळीस रुपये, मग कुठून मी कसे द्या देणार?
तुम्ही नाव विचारलं का त्या व्यक्तीला?
कोणचं
त्या व्यक्तीला तुम्ही त्याचं नाव विचारलं का?
नाही, त्याचं नाव नव्हतं विचारलं.
मग त्याचे गणवेश होता, ओळखपत्र वगैरे होतं काही?
नाही, काहीच नव्हतं, ओळखपत्र तर दिसलं नाही, जर्किंग होतं.
हम्म. किती वेळ चालली होती तुमची वादावादी?
हे साधारणतः दहा मिनिटं चालले असं साहेब.
बापरे, गळा आवळला म्हणजे कसं केलं?
डायरेक्ट असं हे केलं का शिटव दाबून धरलं, हां पैसे दे.
पैसे दे.
जर प पैशासाठी जीव घ्यायला तयार झालेत फार, म्हणजे घसा दाबला म्हणजे जीव घ्यायलाच तयार झाले ना. मग यांच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे ना, नाही तर इथं कोणचा गळा दाबतील, कोणाला मारून टाकतील.
यांच्या कंट्रोल नाही कोणाचा,
कंट्रोल नाही. आता तिथल्या बाकीच्या लोकांनी सांगितलं हे यांना कॉन्ट्रॅक्ट भेटलेले आहे, या- यांच्या म्हणजे ते त्या अधिकाऱ्याने पैसे मागतात. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट भेटले तर ते फक्त तुमच्या पाठीवाली म्हणजे जे विकणारे बसतात त्यांच्यासाठी आहे ना, शेतकऱ्याकडून पैसे घ्यायचे काही सबंध. बरं ठीक आहे, नगरपालिकेची मा ते नगरपालिकेने त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले बरोबर, पण समजा नगरपालिकेने जागा आम गाडी उभी करायला शेतकऱ्यांना जागा दिलेली आहे का? तिथं रस्त्यावर गाड्या असतात.
किती वेळात माल मो- अं, विक विकून मोकळा होतो तुम्ही?
कधी कधी पाच मिनिटं लागतात, कधी कधी अर्धा तास जातो, कधी कधी तासभर उभं राहावं लागतं.
रस्त्यावर विकता आणि पावती देतात ते खाली पाट्या घेऊन बसणाऱ्या लोकांची.
हा हा, त्यांच्या पावत्या देतात, त्या पावत्यांचा आमचा काय संबंध आहे?
कारवाई करेल का प्रशासन?
आता ते प्रशासनालाच माहिती ना साहेब.
रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावला नाही पाहिजे असं विचार असलेल्या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये शेतकऱ्यांकडून अशा पद्धतीची चुकीची वसुली सुरू आहे. त्या ठिकाणी तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीबाबत असंख्य अशा तक्रारी आहेत. अतिशय दादागिरी, उर्मट वर्तणूक त्या व्यक्तीकडून होत असते. जे किरकोळ विक्रेते आहे त्यांच्याकडून यांनी ते पैसे कर रूपाने घ्यायचे असतात, परंतु त्यांना देखील पावत्या न देणं ते ते काम वेगळे, परंतु जे शेतकरी जे माल विक्रीसाठी घेऊन येतात त्यांच्याकडून देखील ही सुलतानी पद्धतीची वसुली त्या ठिकाणी चालू आहे. अक्षरशः गळा दाबून पैसे दे नाहीतर गळा वळणार अशी परिस्थिती आपल्या शिवजन्मभूमीमध्ये झालेली आहे. ती बातमी केल्याच्या नंतर असंख्य लोकांनी अत्यंत संताप व्यक्त केला आहे खाली कमेंटमध्ये आणि आपापले अनुभव देखील मला सांगतायत लोक फोन करून, अहो तो व्यक्ती असंच करतो, असाच त्रास देतो, पावती देत नाही. नगरपालिकेचं प्रशासन काय करत आहे याकडे सुद्धा आता हा प्रश्न निर्माण होतोय. तीस चाळीस रुपयांसाठी तुम्ही जीव घेणार का? आणि आपल्या शिवजन्मभूमीचं नाव वर करायचं तर हे खासे गुंड प्रवृत्तीची लोक जर आणून जर असं करणार असेल तर हे नगरपालिकेच्या अधिकाराचा देखील त्याच्यामध्ये हात असावा असं वाटते. अनेक लोकांनी असं सांगितले का पावत्या देखील दिल्या जात नाही. आता ह्यांनी पावती मागितली त्यांच्याकडे पावती देखील दिली जात नाही. पाहूया आता पोलीस किंवा नगरपालिका प्रशासन काय कारवाई करते ते. पाहत राहा, कुठेही जाऊ नका. जुन्नर टाइम्स, शिरोली.